नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पंचायत समिती मावळ पुणे यांच्यातर्फे वाचनातून महापुरुषांना अभिवादन करण्याकरिता महावाचन अभियान दोन हजार पंचवीस चे आयोजन केले आहे. पंचायत समिती मावळच्या नवीन सभागृहात रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच पंचावन्न वाजता दहा मिनिटे ध्यानधारणा करून महावाचन अभियानाला सुरुवात होईल. सकाळी साडेआठ वाजता नाश्ता, दुपारी साडेबारा वाजता जेवण व मध्यांतर, सायंकाळी साडेचार वाजता चहापान, सायंकाळी साडेपाच वाजता मनोगत व प्रमाणपत्र वितरण व सायंकाळी सहा वाजता आभारानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन शंभर दिवसीय कृती कार्यक्रम नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत मावळ पंचायत समितीच्या माध्यमातून महावाचन अभिवादन अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. वाचन करण्यासाठी पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत अथवा आपण स्वतःचे पुस्तक आणू शकता. अभियानात सहभागी होण्यासाठी ऑफलाईन नोंदणी प्रशासन विभाग, पंचायत समिती मावळ कार्यालयात करणे आवश्यक आहे. तरी मोठ्या संख्येने या अभियानाला सहभागी होण्याचे आवाहन गटविकास अधिकारी, पंचायत समिती मावळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.